श्री स्वामी समर्थ. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये मी श्री स्वामी महाराजांसाठी कंथा टोपी शिवत आहे आणि त्यासाठी उंची घेतली आहे नऊ इंच आणि रुंदी घेतली आहे दहा इंच. आता मी हे कटिंग करून घेणार आहे. त्यासाठी असा डबल फोल्डचं कॅनव्हास कर पर कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. आता या कॅनव्हास पेपरवर मी शेप देऊन घेते. शेप देत असताना त्याची रुंदी घेतली आहे मी साडेचार इंच आणि असा राऊंड करून वरती टोका करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी कटिंग करून घेत आहे. असा शेप देऊन झाल्यानंतर त्याच साईजमध्ये अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. अस्तर देखील डबल फोल्ड करून त्यावर शेप कॅनव्हासनेच देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी कटिंग करून घेत आहे. त्यानंतर ज्या कापडाचा आपण टोपी शिवणार आहे ते देखील शेप देऊन कटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पुन्हा कॅनव्हास पेपर ठेवून एक पाव इंच एक्स्ट्रा ठेवून कटिंग करून घेत आहे. अशा प्रकारे कटिंग झाल्यानंतर समोरील भाग घेऊन त्याच्यावरती अस्तर ठेवून आणि त्याच्यावरती कॅनव्हास पेपर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे फोल्ड केल्यानंतर कॅनव्हास पेपर आत जाईल आणि अस्तर आणि कापड बाहेर येईल. अशा प्रकारे मी शिलाई मारून घेत आहे. त्यानंतर असे फोल्डिंग झाल्यानंतर साईडने शिलाई मारून घ्यायची आहे.
अशी दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. याच पद्धतीने दुसरा भाग देखील तयार करून घ्यायचा आहे. पुन्हा कापड, अस्तर आणि त्यावरती कॅनव्हास पेपर. हा शेप देखील त्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा खालच्या बाजूने शिलाई आणि नंतर मग फोल्ड करून दुसऱ्या बाजूने शिलाई अशा पद्धतीने करून घ्यायची. अशा प्रकारे दोन्ही भाग तयार झाल्यानंतर त्यांची साईड कटिंग करून घ्यायची. प्रथम ते व्यवस्थित ठेवून जोडून घ्यायचे आहेत. असं व्यवस्थित ठेवून व्यवस्थित शेपनुसार जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक्स्ट्रा कापड असेल तर कटिंग करून टाकायचे. जे मी पाव इंच एक्स्ट्रा ठेवले होते कटिंगच्या टायमाला ते मी कटिंग करून टाकत आहे. अशा प्रकारे ही टोपी तयार आहे. त्याला सुंदर लुक येण्यासाठी मी आता त्याच्यावरती लेस लावून घेणार आहे.
आता माझ्याकडे एक लेस आहे, ती अशा प्रकारे राऊंड लावून घेत आहे मी, म्हणजेच टोपीला एक छान लूक येईल. मी ही टोपी प्रथमच ट्राय करत आहे, तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. लेस पूर्णपणे अशी राऊंड लावून घेणार आहे आणि मग ती खालच्या बाजूने देखील लावणार आहे. अशा प्रकारे लेस लावून घ्यायची आहे. त्यानंतर खाली देखील मी राऊंड लेस लावून घेणार आहे. असे खालील बाजूला देखील लेस लावून घ्यायची आहे. असं पूर्णपणे राऊंड लावून घ्यायची आहे. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी स्वामी महाराजांसाठी ही कंथा टोपी शिवली आहे. अशा प्रकारे लावत आहे. अशा पद्धतीने मी आज स्वामींच्यासाठी ही कंथा टोपी शिवली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. अशी टोपी तयार आहे.
बाय.